श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित आबा पाटील यांनी माढा तालुक्यातील अनेक गावांमध्ये आपला जनसंपर्क वाढवण्यामध्ये जंगजंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत आहेत. अभिजित पाटील आपला संपर्क वाढवत असताना दिसत आहेत. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकार्याने उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन केले असता सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्याचा हेतू सफल झाला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावे या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माढा मतदारसंघात कायम राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत ठरलेला दिसून येतो, मात्र विकासाच्या बाबतीत माढा तालुक्यामध्ये अधोगती दिसून आलेली आहे. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण कायम काम करणार आहे. आज खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून हजारो मायमाऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद मनाला समाधान देणारा आहे. येथील माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत खेळामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल आबांनी आभार व्यक्त केले.
आंबाड्याला लावते जाळी, मोत्याची जाळी, सगळी गल्ली म्हणते काळी काळी, पण माझं मिस्टर म्हणते तर माझी चाफ्याची कळी.
चाफ्याचं कळ वाळलंय आता.
नाही नाही. हो हो.
हा. अया इंग्रजी उखाणा घेते की आजी. हा.
द्वारकेला कृष्ण, मथुरेला राम, नेताजी पाटलांचे चरण हेच माझे चार धाम.
वा वा.
अलीकडे पुढे ये, पुढे ये.
पण शिवरायाचं बालपण, भाऊसाहेब पाटील म्हणते ते अंजली तुझ्यासाठी काय पण.